तुकडेबंदी कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे सत्ता सत्तेचाळीसपासून आत्तापर्यंत जे ब्रिटिश काळामध्ये जे सत खरेदी विक्री व्यवहारासाठी जे पायाभूत क तुकडेबंदी कायदा जे लागू झालेले त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाने गेल्या पाच वर्षापासून चालू केली. याच्या अगोदर मालकी हक्काच्या आधारे संपूर्ण नागरिकाचे जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार, कोणाच्या प्लॉटचे व्यवहार खरेदी विक्री व्हायचे, कोणाच्या जमिनीचे खरेदी विक्री व्हायचे, परंतु शासनाला अचानकपणे जाग आलेली आणि पायाभूत तुकडेबंदी कायदा एकोणीसशे सत्या सत्तेचाळीसची अंमलबजावणी करण्याचे शासनानं परिपत्रक काढले. त्यामुळं गेल्या चार ते पाच वर्षापासून या नांदेड जिल्ह्यातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार ठप्प झालेले आहे. त्या अनुषंगाने शिवसेनेने विधानसभेत आवाज उठवला. त्या पाठोपाठ आम्ही वारंवार जिल्हाधिकारी सह उप दुय्यम निबंधक यांना पण आम्ही वारंवार निवेदन दिलं की हे गोरगरिबाचे प्रश्न आपण सोडावे. अनेकांच्या रजिस्ट्री, अनेकांचे शेतकऱ्यांच्या खरेदी विक्री जमिनी थांबलेल्या आहेत. त्या अनुषंगाने एक परिपत्रक काढलेलं आहे शासनाने दहा आठ ऑगस्टला की पायाभूत तुकडेबंदी कायदा एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अनुषंगाने दुरुस्ती करून आठ ऑगस्टला परिपत्रक काढलेले आहेत की या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकच कायदा लागू करण्यात यावे की दहा दहा गुंठेची रजिस्ट्री क करण्यात यावी जे जिरायत जमीन आहे आणि वीस गुंठे जी जमीन आहे ती बागायत जमीनची रजिस्ट्री करा असे परिपत्रक काढण्यात येते. त्या परिपत्रकाची अंमलबजावणी ही जिल्हास्तराचे निबंधक कार्यालयाने तात्काळ करण्यात यावी अशी आमची मागणी केलं करत आहोत. अगर जर त्यांनी मागणी नाही केलं तर आम्ही आतापर्यंत सदुयक निबंध कार्यालयाने एकोणीसशे सत्तेचाळीस हा पायाभूत तुकडेबंदी कायद्याची भंग केल्या केलेले आहे. मग यांनी शासनाच्या अधिकाऱ्यांनी गेल्या चाळीस वर्षापासून कायद्याचा भंग केलेला आहे. मग त्याला जबाब विचारण्यासाठी आम्ही संबंधित कार्यालयावर शिवसेनेतर्फे भव्य मोर्चा काढून आणि सर्वसामान्य नागरिकांच्या जमिनी खरेदी विक्री पूर्ववत करण्यासाठी आम्ही आवरत प्रयत्न करू.
गेल्या चार पाच वर्षापासून ग्रामीण भागातले शेतकरी, बरेच शेतकरी परेशान आहेत. खरेदी विक्रीचे पूर्ण खरेदी विक्री खत बंद आहे. कधी कधी कोण्या कोण्या तालुक्यात दहा गुंठ्याचे अधिकारी खरेदी खत करतात, कधी कधी नियम लावतात, जी आर येऊनसुद्धा त्याला अंमलबजावणी करीत नाहीत. हे काय प्रकार कळत नाही. महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये रजिस्टर चालू आहे.
फक्त नांदेडलाच असं का आहे की खरेदी खत करीत नाही. आणि शेतकऱ्याचे खूप प्रश्न असे आहेत की काही छोटे शेतकरी आहेत, एक एकर दोन एकर, त्याला लग्नाअभावी किंवा घर बांधायचे दहा गुंठे वीस गुंठे विकायची शेती राहते, त्याचे सगळे व्यवहार ठप्प झालेले आहेत. या कारणानं सगळे शेतकरी ग्रामीण भागात परेशान आहेत. त्याच्याकरता लवकरात लवकर विक्री खत खरेदी खत चालू करावे. आम्ही वारंवार सांगूनसुद्धा करीत नाहीत. आता आखरी पर्याय म्हणून आम्ही मोर्चाचं आयोजन करणार आहोत यापुढं.